तर आदिवासी वसतिगृह जे आहे, आदिवासी वसतिगृहामध्ये कसं आहे, जि- जिथे अ, जे वसतिगृह बनलेलं आहे तिथे खूप सारी अशी कारणास्तव आढळलेले आहे, म्हणजे खूप काही कमी आढळलेलं आहे. तर त्या त्यांच्या पूर कमी पूर्ण करण्यासाठी आपलं काय नियोजन राहील समोर?
आदिवासी वसतिगृहांमध्ये म्हणजे कारणं म्हटलं तर भौतिक सुविधा आहे. भौतिक सुविधामध्ये ह्या प चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जवळपास आठ व वसतिगृहाला आमच्या अजूनपर्यंत जागाच मिळायची आहे. त्या कारणास्तव ते रेंटच्या वसतिगृहामध्ये ते वसतिगृह आहे आणि रेंटच्या वसतिगृहामध्ये ज्या सोयीसुविधा आपण शासकीय इमारतीमध्ये देऊ शकतो त्या रेंटच्या वसतिगृहात देऊ शकत नाही. त्यासाठी आमचा प्रयत्न राहील की जास्तीत जास्त वसतिगृहासाठी जागा मिळवणे. त्यामुळे आम्ही आता चंद्रपूर जिल्ह्या चंद्रपूरच्या प्रॉपर चंद्रपूरसाठी सुद्धा जागा मिळवली आहे. मूलसाठी सुद्धा आम्ही जागा मिळवली आहे. त्यानंतर सावलीचा सुद्धा प्रपोजल आम्ही वन विभागाला सादर केलेला आहे. फक्त आता कोरपणा आणि जिवती यांचे प्रपोजल सादर व्हायचे आहे जागेसंदर्भात. आणि जर जागा जर मिळाल्या तर तात्काळ आम्हाला माननीय सचिव महोदयांना किंवा मंत्री महोदयांना विनंती करून आम्हाला शासकीय इमारती बांधता येईल आणि मग त्या ज्या काही भौतिक सुविधा विद्यार्थ्यांना देता येऊ शकतात त्या देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
अ, आदिवासी अ, म- जे विद्यार्थी आहे, महिला आहे, जे आदिवासी जनता आहे, त्यांना आपला एक काय संदेश राहील?
मी माझा सर्वांना एकच संदेश राहील की आमच्या आश्रमशाळा आहे. बरेचदा असं दिसून येते, आज मी जवळपास गडचिरोली जिल्ह्यात पूर्ण काम केलं आहे, गोंदिया जिल्ह्यात केलं, आता चंद्रपूर जिल्हा आहे. यामध्ये जे आश्रमशाळा आहे, आश्रमशाळांमध्ये आमच्या एकच दिसून येते की मुला मुलगा एकदा घरी गेल्यानंतर तो पंधरा पंधरा दिवस येत नाही. म्हणजे आईवडील प्रयत्न करून म्हणजे मुलगा चांगले त्याचे कंटिन्युअस तो अभ्यासाला लागला असेल तर त्याला मदतूनच घेऊन जातात, एखादा कार्यक्रम आहे म्हणून घेऊन जातात, मुलांची इच्छा नसेल तरी घेऊन जातात. मग पंधरा पंधरा दिवस, कुठं कुठं तर एक एक महिना विद्यार्थी येत नाही. तर माझं सर्व पालकांना निवेदन राहील की विद्यार्थ्यांना शाळेत असू द्या, शिकू द्या. कारण कसं आहे की आज एखादी सण साजरा नाही केला तर काही त्याचा विपरीत परिणाम आपल्यावर होणार नाही. पण मुलं जर एक महिना शिकले नाही तर अभ्यासक्रमातून मागं पडतात आणि कालांतराने गळतीचं प्रमाण यातूनच घडतात. कारण मुलां मुलांची शिक्षणाप्रती आस्था कमी होते हळूहळू आणि नंतर त्याचं गळतीत रूपांतर होतं आणि मुलं बारावी झाल्यानंतर किंवा फर्स्ट इयरला गेल्यानंतर, कोणी कोणी दहावी झाल्यानंतर ते शिक्षण सोडून देतात आणि तसेच बेरोजगार म्हणून वावरत असतात. त्यामुळे सर्वांना विनंती राहील की विद्यार्थ्यांना शाळेत टाकल्यानंतर त्यांचं जे अकॅडमिक इयरमधलं जे सिलेबस आहे तो कंप्लीट होऊ द्या, विद्यार्थ्यांना परीक्षा व्यवस्थित देऊ द्या. त्याचप्रमाणे आदिवासी विकास विभागाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ प्रामाणिकपणे घेतला पाहिजे असं मला वाटते. कारण स आदिवासी विकास विभागाच्या वतीने <clears throat> आदिवासी समुदायाला मोठ्या प्रमाणात योजना दिल्या जातात, दरवर्षी योजना दिल्या जातात, पण त्या योजना घेतल्यानंतर बरेचसे आमचे युवक म्हणा, महिला म्हणा किंवा आदिवासी बेरोजगार म्हणा, त्याचा पुरेपूर उपयोग करत नाही. तर त्याचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे. आज शासन एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी जर आपल्यावर खर्च करत असेल आपल्या डेव्हलपमेंट करता, तर त्याचा उपयोग केला पाहिजे. आणि एखादी गोष्ट, एखादी रोजगार उभा केल्यानंतर तो कंटिन्युअस रोजगार कसा चालेल, त्याचा त्या रोजगाराचा विकास कसा होईल फ्युचरमध्ये, याचं प्लॅनिंग आपण केलं पाहिजे. असं हीच माझी सर्व लाभार्थ्यांना आणि जनतेला विनंती राहील.